Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी यशवंत आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पड़ेगा एक राष्ट्र के लिए. शिवशंभो फाउंडेशनच्या वतीने रविवार दिनांक तेवीस फेब्रुवारी ते गुरुवार दिनांक सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या कालावधीत पाच दिवसीय शिवशंभो महाशिवरात्री महोत्सव दोन हजार पंचवीसचे शाहूनगर चिंचवड येथे आयोजन करण्यात आले आहे. यामध्ये तीन दिवसीय शिवशंभो व्याख्यानमाला, शिवशंभो कार्यभूषण आणि कार्यगौरव पुरस्कार वितरण सोहळा, चित्रकला, रांगोळी, विविध गुणदर्शन आणि समूहगान स्पर्धा, भजन, कीर्तन, शिवली शिवलीलामृत, ग्रंथपारायण, ओंकार संगीत, संध्या, अभंग व भक्तिगीते, महाप्रसाद अशा वैविध्यपूर्ण कार्यक्रमाची पर्वणी आयोजित करण्यात आली आहे. खासदार श्रीरंग बारणे, आमदार महेश दादा लांडगे, शंकर जगताप, अण्णा बनसोडे, उमा खापरे, अमित गोरखे, सदाशिव खाडे, अभय कोटकर, आयुक्त सं शेखर सिंह, बापूसाहेब बांगर, राजेश खन्ना, नितीन काकडे, अनुराधा गोखले, तुषार हिंगे, मंगला कदम, योगिता नागरगोजे, नारायण बहिरवडे, महेश चांदगुडे, शिवाजी आखाडे, सुप्रिया चांदगुडे, डॉक्टर जयकुमार गुंजकर, आबासाहेब नागरगोजे, भाऊसाहेब पाटील, योगेश बाबर, किशोर सोमवंशी, शिशुपाल सिंह तोमर, नंदकुमार साळुंखे, सोमनाथ खेडकर अशा राजकारण, समाजकारण, प्रशासन आणि औद्योगिक क्षेत्रातील मान्यवरांची महोत्सव प्रमुख उपस्थिती राहणार आहे. शिवशंभो व्याख्यानमालेत रविवार तेवीस फेब्रुवारी रोजी शशिक शशिक कलावर आणि रीता कलावर दाम्पत्य विज्ञान व अध्यात्म या विषयावरील प्रथम पुष्प गुंफतील. सोमवार चोवीस फेब्रुवारी रोजी निवृत्त ब्रिगेडियर हेमंत महाजन भारत भारतापुढील संरक्षणाची आव्हाने या विषयावर उपहा उहापोह करतील. तर मंगळवार पंचवीस फेब्रुवारी डॉक्टर संजय कळमकर जगण्याच्या आनंदी वाटा या विषयावर श्रोत्याशी हितगुज साधतील. तिन्ही व्याख्याने सायंकाळी साडेसात वाजता सुरू होतील. बुधवार दिनांक सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी माजी आमदार ॲडव्होकेट गौतम चाबुकस्वार यांच्या यांना सम शिवशंभो कार्यभूषण तसेच उद्योजक महेंद्र पाटील आणि सिंधू बंडगर यांना शिवशंभो कार्य कार्यगौरव पुरस्काराने गौरविण्यात येणार आहे.
गुरुवार दिनांक सत्तावीस फेब्रुवारी रोजी सायंकाळी सहा वाजता ते रात्री दहा वाजेपर्यंत भाविकांना महाप्रसादाचा लाभ घेता येईल. विनामूल्य असलेल्या या महाशिवरात्री महोत्सवात सर्व नागरिकांनी आवर्जून उपस्थित राहावे असे आवाहन शिवशंभो फाउंडेशनचे संस्थापक केशव घोळवे आणि अध्यक्ष संजय तोरखडे यांनी केलं आहे. अशी माहिती आमचे ज्येष्ठ पत्रकार प्रदीप गांधीलीकर यांनी दिली.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.